सांगलीचे भाजपचे माजी खासदार संजयकाका पाटील यांनी घेतली राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांची भेट, चर्चेला उधाण. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या राजकारणात उलथापालथ सुरू असतानाच भाजपचे माजी खासदार संजय पाटील यांनी राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची पुणे येथे मोतीबागेत बुधवारी भेट घेतली. पाटील यांच्या भेटीने सांगली जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या काही नेत्यांनी तत्कालीन खासदार संजय पाटील यांना लोकसभेची उमेदवारी मिळू नये यासाठी विरोध केला होता. तरीही भाजपकडून पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. निवडणुकीत भाजपमधूनच अंतर्गत विरोध झाला. त्याचा फटका माजी खासदार संजयकाका पाटील यांना बसला. त्यामुळे संजय पाटील यांना पराभवाला सामोरे जावे लागले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यासह राज्यभरात मोठी उलथापालथ होत आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तुतारी घेण्यासाठी राज्यातील अनेक बडे नेते आता सरसावलेले आहेत. त्यामुळे भाजपचे माजी खासदार संजय पाटील यांनी घेतलेली भेट, या भेटीची चर्चा मात्र संपूर्ण सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्रात सुरू आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.